लोचा कधी आयुष्यात झालाय का? एवढ्या वर्ष झालेत, काहीतरी लोचा झाला असेल, आम्हाला सांगा.
लोचा आमच्या लग्नाच्याच वेळी झाला.
हा, मगाशी तुम्ही तसं म्हणालात तसं.
हा. <chuckles>
हा, तर आमची लग्नाची तारीख ठरली
हम्म.
12 जानेवारी.
हम्म.
आणि तुला माहिती आहे, म्हणजे सगळ्यांनाच हे माहिती आहे की आम्ही तेव्हा पूर्णपणे या सृष्टीकडे, या क्षेत्राकडे, चित्रपटसृष्टीकडे वळलो होतो की जे काय असेल ते यातूनच करायचं,
हम्म. हम्म. नव्हतं. हम्म. होतं. जण करायचंय.
हम्म.
बाकी कुठलंच काम आम्ही करत नव्हतो.
हम्म.
सो येईल ते काम आपलं मानायचं आणि ते करायचं,
ओके.
हम्म.
हम्म.
वाटेल ते असलं तरी.
हम्म.
कारण काही बेभरोशाचं फील्ड आहे, तुमच्याकडे कधी
हम्म. हम्म.
हा.
हम्म.
काम येईल माहीत नाही.
बरोबर.
तर कृतिकाला फिल्म मिळाली बकेट लिस्ट नावाची, आणि त्याच्यामध्ये माधुरी होती, सुमित राघवन आणि असे अनेक कलाकार होते.
हां. हम्म. हम्म.
हम्म.
आणि आम्ही लग्नाची तारीख ठरवली 12 जानेवारी आणि कृतिकाचं शूटचं शेड्यूल तेव्हाच लागलं.
हम्म. हम्म. ओ.
तर आम्ही तोवर सगळं ठरवलं होतं लग्नाचं, हॉल बुक केलेला होता, रजिस्ट्रार जे होते, ज्यांनी जे आमच्याकडनं सह्या घेतल्या, येणार होते,
हां. हां. येणार होते का?
नंतर सगळ्या मित्रमैत्रिणींना आमंत्रण ज्यांना पाठवली होती ते
सगळ्यांना आमंत्रण गेली होती,
हां.
की या एक दिवस आधीपासनं या
सगळ्यांना सांगितलं होतं की 12 जानेवारी
हां.
वगैरे असं सगळं
असं सगळं ठरवलं होतं.
हां.
सगळं सगळं केलं होतं.
आणि ते झाल्यानंतर कृतिकाचा मला फोन आला की अरे मला प्रोडक्शनमधनं सांगितलंय की
9 तारखेपासनं तिकडे जायचंय. आम्ही ठरवलं 12 तारखेला आणि
हां.
त्या चित्रपटाचं शूटिंग बकेट लिस्टचं त्या दिवशीच करायला लागणार आहे,
ओके.
हा,
कारण सगळे जे सिनियर कलाकार आहेत ते नंतर अवेलेबल नाही आहेत.
हां.
आणि ते हे होतं म्हणजे ते गाण्याचं शूट होतं, त्या गाण्यात सगळे होते, त्यामुळे असं होतं की
होतं. हम्म. हम्म.
तर ती म्हणली त्याच
सगळ्यांच्या तारखा त्याच जुळून आल्यात,
त्याच दिवशी आहेत. हां.
जुळून आल्या होत्या.
त्यामुळे एकटी करता बदलणं वगैरे शक्यच नाही.
नाही, शक्यच नाही.
आणि मी तो विचारही नाही केला
गेला.
तर
अर्थातच.
हां.
कृतिका म्हणली की आता काय, आणि तिला असं लक्षात आलं की एकतर मग ही फिल्म सोडायला लागेल
म्हणलं आता करायचं काय?
हां.
जर लग्न आहे त्या तारखेला करायचं असेल तर, नाहीतर मग काय.
तर डेट चेंज करावी लागेल.
हां, तिने घाबरत घाबरत मला सांगितलं.
हम्म.
मग मी म्हटलं की ठीक आहे बघू, असं कसं यार, आता काहीतरी सांगा ऍडजस्ट करायला, नाही होऊ शकत.
हम्म. हां. हां.
हो.
तिने म्हणले, लग्न आहे माझं.
चिडलेलास तू?
नाही नाही
<chuckles> नाही,
हम्म.
नाही, चिडलो नव्हतं मी, पण टेन्शनमध्ये आलो होतो
चिडला नव्हता.
हम्म.
की लग्नाची तारीख आहे आणि काय आता.
त्याला हे झालं की अरे बापरे आता कसं करायचं असंच.
हां.
तर तिकडे सुद्धा शूटच्या इथे सुद्धा ते म्हणले की लग्न आहे मान्य आहे, पण तारखा नाही होऊ शकत. मग आईशी बोललो आम्ही, आणि आईशी कृतिका बोलली की काकू ॲक्च्युली असं असं आहे आणि ते तेव्हा म्हणतायत की त्याच दिवशी हे झाला लोचा.
हम्म. हम्म.
<chuckles>
तर आईने असं केलं की ठीक आहे आपण लग्नाची तारीख प्रीपोन करू.
ओ.
म्हणून आम्ही काही दिवस
आणि त्या इतक्या
बाहेर
राहिलेले
कॅज्युअली बोलल्या ना की हा हरकत नाही आपण बदलूयात. म्हणलं अरे हा, म्हणजे तोवर मी हेच झाले होते की शिट आता काय करायचं, एवढंच की आता काय होईल, आता तारीखच ती आली आहे नेमकी, तर आता एकतर लग्न होईल नाही तर फिल्म होईल.
हां. घरचे काय बोलणार? हो. हम्म. हम्म. काय बोल डोक्यात होतं.
हे माझ्या डोक्यात होतं की मी हा विचारच केला नाही की लग्नाची तारीख आपल्या हातात आहे, ती आपण बदलू शकतो, हे माझ्या डोक्यात आलंच नाही.
हां. बोलू शकतो. <laughs>
जेव्हा काकू इतक्या कॅज्युअली बोलल्या की हा ठीक आहे आपण बघूयात ना, प्रिपोन करूयात, म्हणलं हा रे हे सोल्युशन असू शकतं.
हां. हां, हां, हां.
तर मग
तो एक लोचा झालता.
असा तो लोचा झाला होता. तो
सॉल्व्ह झाला.
सॉल्व्ह झाला.
सॉल्व्ह झाला इझिली.
पण तेवढंच पॅरेंट्सचा सपोर्ट करणं पण
हा,
Support, correct correct correct.
तेवढं इम्पॉर्टंट असतं की तुझ्या
हो.
त्याच्यामुळेच ते झालं.
आईने तो हा
आणि मग सगळं मग काय नाही, मग मित्रमैत्रिणींना सांगणं की ऐका ऐका, 12ला नका जाऊ त्या हॉलला, 6 तारखेला
बरं नाही.
आम्ही लग्न प्रिपोन केलं,
या.
म्हणजे 6 तारखेला गेलं तुम्ही लग्न.
<chuckles> 6 तारखेला केलं.
6 तारखेला केलं.
हो.
आणि जेव्हा हे कळलं माधुरी दीक्षित यांना, त्या सुद्धा सरप्राईज झाल्या
हम्म. हो.
हो.
की अरे तू लग्न प्रिपोन केलं.
<laughs> सगळ्यांनाच एक तर मला तू लग्न करतेस हे
मूवीसाठी. हे असं होतं.
इथूनच सुरुवात.
असायचं, तू लग्न प्रिपोन केलंस.
<laughs> वा वा वा, मस्त लोचा होता.
<laughs>